हरं गोदरं जागोराञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलं सावधान।
राजा भीमक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणवरानुपवरा कोणास मिळा घेईजे आता एक विचार श्रीकृष्ण प्रवरा दासी समर्पू मने रुक्मा पुत्र बलिल त्याची पूजने कुर्योत सदा शुभमंगलम.
सावधान. लाभ संतती संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या बांधवा भूषण सारे राष्ट्र धरुणी एकी खजिगी कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रमा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान.
माला कार परस्परे जयकरा मालोनिको पांगना गाती नाचती पाहती अवघिया एका जगे जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोला शशी कानना पातूचे पदकस्थळी समरमणी श्रीदेवकी नंदना कुर्योत सदाशिव मंगल.
हा देव, ब्राह्मण, अग्नी आणि उपस्थित समाज यांना साक्षी ठेवून ही शेवटची मंगल. आता सावध सावधान समयो साधा समी दिवसे वाग्वादान करा पराग खटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरु जे पदांबुजधरा चित्ते स्मरा सादरे गोपाक्षी कुलदैवते वधूवरा कुर्यात सदा मंगलम शुभमंगलम. हा जाण्यासाठी कोणीही गडबड करू नये, आरामानं जा. सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्र अशी विनंती, आपण कोणत्याही प्रकारची गडबड न करता आरामशीर जा. भागड भानगड होणार नाही याची आपण पुरेपूर दक्षता घ्या. आपण आरामानं जा, कोणत्याही प्रकारची गडबडी नाही आहे आपल्याला. चला आरामशीर जा, एक एक जोडी घेऊन जा, कारण कोणालाही आपल्यापासून त्रास होणार नाही याची आपण स्वतः दक्षता घ्या. चला आरामानं जा, कोणत्याही प्रकारची गडबड करू नका, कारण भानगडीमुळं कोणाचंही बरं झालेलं नाही आहे. भानगडीमुळं हा दोन्ही पार्टीला त्रासच होत असतो, त्यासाठी कोणीही भानगडी करू नये. त्यासाठी आपण पद्धतशीर आरामशीर गडबड करू नका, गडबड करू नका. कोणी बैलाला व नंदीला मारू नका. आजच्या दिवस आरामशीर जा, कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही याची दक्षता घ्या आणि आरामशीर जा, कारण पुढच्या कारणासाठी भानगड होण्याची शक्यता आहे. फटाकेवाल्यांना विनंती करतो की त्यांनी नंदीच्या दूर फटाके फोडण्याची कृपा करावे, कारण आरामशीर जा, कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. एक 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 जोडी जा, कारण भानगड होण्याची दाट शक्यता असते. बैल कोणाला मारल काही सांगता येत नाही. हा नंदी राजा आहे, आज त्याचा सण आहे आणि यामुळं या पोळ्यानिमित्त सर्व या बळीराजाला या कोरटा परिवारातर्फे या शब्दसुंदानं हार्दिक हार्दिक स्वागत. चला आरामशीर जा, कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. या ठिकाणी हा बैलाचा म्हणजे नंदीचा पोळा संपन्न झाला आणि या कार्यासाठी आमचे पाटील पुंडलिकराव पवने यांनी भरपूर अशी व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी आपल्या बळीराजाने सुद्धा योगदान दिलं या ठिकाणी. तसेच या ठिकाणी आपल्या देऊळ फकीराव पाटलाचे महाराज देव केळेवार यांनी सुद्धा आपल्या नंदीसाठी दरवर्षीप्रमाणे ते पोळ्या आणतात, त्यांची सुद्धा या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमीच आहे. चला आरामशीर जा, कोणत्याही प्रकारची गडबड करू नका, घाई करू नका. मित्र भानगडीमुळं आजपर्यंत कोणाचंही भलं झालं नाही आणि आपलंच भलं होणार होणार नाही, यासाठी कोणीही भानगडी करू नका आणि भानगडीच्या मागे लागू नका. बैला आपल्या आरामशीर न्या. चला एक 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 आरामशीर जाऊ द्या, कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. शक्यतोवर कोणाच्या बैलाला कोणाच्या नंदीला आपण कुऱ्हाडी मारू नये, आपण आपल्या परीने जावं, कारण कोणत्याही प्रकारचा झगडा होणार नाही याची आपण स्वतः जातीने दक्षता घ्यावी. चला बायल्या सुयल्या सर्वांनी हा पोळा संपन्न झाला असं पवने पाटील कुठे आहे तर पाटील हा चला आरामशीर जाऊ द्या, आपली गडबड नाही आहे. अति.